नमस्कार, श्री Swami Samarth. धनलाभ होण्यासाठी कासव नेमके कुठे ठेवावे, तांदळात की पाण्यामध्ये? कासव घरावर ठेवायचा असेल तर ते पाण्यात ठेवावे की तांदळामध्ये ठेवावे की जमिनीवर ठेवायचे? कासव पितळेचे पाहिजे की धातूचं की चांदीचं की तांब्याचे कधी की प्लास्टिकचे क्रिस्टल पाहिजे? या सर्व विषयाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कासवाचे महत्त्व आणि महात्म्य आपल्याला माहिती पाहिजे, यासाठी आपण या व्हिडिओमध्ये ही सर्व माहिती बघणार आहोत. कासव हे लक्ष्मीकारक असतं. ज्या घरात कासव असते त्या ठिकाणी लक्ष्मी स्थिर असते, पैशाची आवक वाढते. त्याचप्रमाणे कासव हे दीर्घायुष्य असल्याने असल्या कारणाने ते घरात असणं चांगलं मानलं जातं. कासव ज्या घरात असल्याने घरात सकारात्मकता वाढते. घरामध्ये क्रिस्टल, तांबे, पितळ, पंचधातू इत्यादीपासून बनवलेले कासव असावे. कासवाबद्दल अशी धारणा आहे की ज्या घरात कासव असेल त्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. हे केवळ घरातच नाही तर ऑफिस, दुकान इत्यादी ठिकाणी ठेवता येते. हे छोटे कासव घरात सुख समृद्धी आणण्याचे काम करते. कासव घरात ठेवल्याने व्यक्तीचं उत्पन्न वाढते, एवढेच नाही तर व्यवसायात नुकसानही होण्याची शक्यता देखील यामुळे कमी हो होते. आता कासव हे सेवक आहे. हे जरी विष्णूचे स्वरूप जरी असेल तरी ते सेवक आहे. त्यामुळे कासव हे देवघरात कुठे ठेवायचे, घरात कासव असेल तर ते कुठे ठेवावे? तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण बघितलं असेल, आपण प्रत्येक मंदिरात गेल्यावर मंदिरामध्ये कासव असते, पितळाचे कासव असतं आणि हे कासव नेहमीच देवांच्या समोर दरवाजामध्ये ठेवलेले असते. आणि म्हणूनच आपण आपल्या देवघरामध्ये कासव ठेवताना ते देवांच्या समोर ठेवायचे आहे. ज्याप्रमाणे आपण देवघरात देव ठेवतो त्या पद्धतीने देवांबरोबर कासव कधीही ठेवू नये, कारण देवाचा दर्जा हा देवांना दिला गेला पाहिजे. म्हणूनच कासव हे नेहमी देवाच्या समोर ठेवायचं आहे. कासव ठेवताना कासवाचे तोंड हे नेहमी देवाकडे देवाकडे करून ठेवायचं आहे. म्हणजे बघा, कासवाचे तोंड हे आपण पूर्व दिशेला किंवा पश्चिम दिशेला करून ठेवायचे आहे. देवघरामध्ये आपण जिथे देव ठेवतो आहे त्या देवांकडे कासव तोंड करून येईल या पद्धतीने कासव आपल्याला देवघरामध्ये ठेवायचे आहे. मुख्यतः कासव हे दोन प्रकारचे असतात. काही कासवांच्या खाली आकडे दिलेले अस दिलेले असतात आणि काही कासवांच्या खाली आकडे दिलेले नसतात. अशा बहुतेक जण असे म्हणतात की बघा, ज्या कासवाच्या खाली आकडे असतात ते कासव पाण्यात ठेवू नये आणि ज्या कासवाच्या खाली आकडे नसतात ते कासव आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहे. आता कासव नेहमी हे आपल्याला एका दिशेमध्ये ठेवायचे आहे. तुम्ही जर का पितळेचे कासव घेतलं तर ते त्याचबरोबर तुम्हाला पितळेची डिश नेहमीच मिळते. तांब्याचं कासव घेतलं तर त्याचबरोबर तुम्हाला तांब्याची डिश देखील मिळते. क्रिस्टलचं कासव घेतलं तर त्याचबरोबर तुम्हाला क्रिस्टलची एक वाटी भेटते. तर कासव हे नेहमी वाटीमध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे कासव आकड्याचं असेल आणि त्या कासवाच्या खाली आकडे असतील तर ते कासव तुम्ही नेहमी तांदळामध्ये ठेवायचे आहे. डिशमध्ये थोडे तांदूळ घ्या आणि त्यामध्ये कासव ठेवा आणि जर का तुमच्याकडे कासव असेल आणि त्याच्या खाली आकडे लिहिलेले नसतील तर ते कासव तुम्ही पाण्यात ठेवायचं आहे. डिशमध्ये पाणी ठेवायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला जे ते कासव ठेवायचे आहे आणि तुम्ही रोजची देवपूजा करताना त्या डिशमधलं पाणी तुम्हाला दररोज बदलायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, क्रिस्टलचं देखील कासव असतं तर ते क्रिस्टलचं कासव तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता. हॉलमध्ये तुम्ही शोपीस म्हणून ते क्रिस्टलचं कासव ठेवू शकता. या कासवाचं तोंड तुम्ही उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला करू शकता. काही घरांमध्ये जिवंत कासव देखील असतात, परंतु कायदेशीररित्या तसे कासव पाळणे गुन्हा आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर जिवंत कासव असेल तर ते योग्य ठिकाणी सोडून द्या. तर कासव हे काचेचे, क्रिस्टलचे, पंचधातूचे, पितळेचे असू शकते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कासवाचा आकार देवघरात देवघरातील देवांच्या मूर्तीपेक्षा लहान असावा. एकेका घरामध्ये आपण बघतो की ते देव छोटे छोटे आणि कासव एकदम मोठा. तर तुम्ही लक्षात घ्या की कासव हा सेवक आहे, वाहन आहे. त्यामुळे जरी ते विष्णूचं स्वरूप जरी असेल तर कासव हे आपल्याला देवळाच्या बाहेर जसं असतं तसं आपल्याला देवघरात देवघराच्या बाहेर ठेवायचं आहे आणि ते लहान आकारामध्ये आणि शक्यतो मंदिरामध्ये कासव हे पितळेचे असलं पाहिजे.
जर का कासव घ्यायचा असेल तर आपल्याला पितळेचं सुरेख असं कासव घेऊ शकता. तसं बघितलं तर कासव हे तुम्ही पाण्यात ठेवा, तांदळात ठेवा किंवा नुसती डिशमध्ये तुम्ही ठेवा तरी चालणार आहे. पितळेचे कासव असेल तर आणि जर तुम्ही ते पाण्यात ठेवलं तर त्यामुळे त्याला निळे हिरवे डाग पडतात. तांब्याचं कासव असेल, तांब्याची डिश असेल तर बघा त्याला काळपटपणा येतो. क्रिस्टलचं कासव असेल तर त्याला पाण्याने घाण चढते. तर या पद्धतीने त्या कासवाची सुंदर अशी डिझाईन जी असते तर ती पाण्यामुळे खराब होऊ शकते. काही वेळेला त्याला पाण्यामध्ये पाण्यामुळे गंज लागतो. तर अशा वेळी तुम्ही छान सुंदर सुबक असं तुमच्याकडे कासव असेल तर ते तुम्ही नुसत्या डिशमध्ये ठेवलं तरी चालणार आहे, कारण कासव घरात असणं हे महत्त्वाचं आहे. आपण जर का चांगल्या भावनेने कासव घरात ठेवलं तर त्याचं आपल्याला सकारात्मक परिणाम, सकारात्मक फायदे बघायला मिळणार आहेत. कासव घरात असणं हे सकारात्मकतेचे प्रतीक आहे. यामुळे घरातील वातावरणात सकारात्मकता राहते. कासव लक्ष्मीचे प्रतीक असल्यामुळे आपल्या घरात पैशाची आवक ही कायम स्वरूपात दिसून राहते. कष्ट हे प्रत्येकालाच करावे लागतात, कारण कासव आहे म्हणून लक्ष्मी आपल्या घरात ऑटोमॅटिक येईल असं काही नाही. तर कासव हे आपल्याला आपण आपल्या देवघरात ठेवू शकतो. तुमच्याकडे जर का दोन कासव असतील तर एक कासव तुम्ही विसर्जित करून द्या. तुमच्याकडे जर क्रिस्टलचं कासव असेल तर ते कासव तुम्ही तुमच्या हॉलमध्ये ठेवू शकता. आता बघा, दोन कासव घरात असतील तर दोन कासव धातूचे असतील तर तुम्ही एकदा तुमचे कासव पाण्यात विसर्जन करून द्या. क्रिस्टलचे कासव असेल तर तुम्ही ते तुमच्या हॉलमध्ये ठेवू शकता. आणि ज्यांच्या देवघरामध्ये कासव नसेल आणि त्या ज्यांना घ्यायचं असेल तर त्यांनी छान पितळेचं कासव घ्यायचं आहे. त्याचबरोबर पितळेची डिश मिळते, ही देखील तुम्हाला घ्यायची आहे. नवीन कासव घेतल्यानंतर तुम्ही त्याला शुद्ध पाण्याने, स्वच्छ पाण्याने, पंचामृताने त्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर तुमच्या घ देवघरामध्ये तुम्ही तुमच्या देवघरासारखीच त्याची देखील रोज पूजा तुम्हाला करायची आहे. असं हे तुम्ही कोणत्याही शुभ दिवशी करू शकता, जसं की पौर्णिमा, पौर्णिमेला कासव तुम्ही खरेदी करू शकता, पाडव्याला खरेदी करू शकता. तसं दुसरा दसरा असू द्या, अक्षय तृतीया, कुठल्याही शुभ दिवशी तुम्ही कासवाची खरेदी करू शकता. ज्याप्रमाणे आपल्या देवघरामध्ये शंख असतो, घंटा असते, त्याचप्रमाणे कासव देखील असावं. शंख, घंटा हे सर्व सेवक आहेत आणि त्यामुळेच हे आपल्याला देवघरामध्ये देवघराच्या समोर, देवतांच्या समोर ठेवायचं आहे. हे कधीही आपल्याला देवांच्या बरोबरीत ओळीत ठेवायचे नसतात कासव हे.
शुभतेचे प्रतीक आहे. तुमच्या घरात कासव नसेल तर तुम्ही नक्कीच खरेदी करून आणू शकता आणि ज्यांच्या घरात जिवंत कासव असेल, फिश टँक असेल, त्यात त्यांनी कासव ठेवलेले असतील तर तुम्ही ते उत्तर दिशेला ठेवू शकता, कारण उत्तर दिशा ही पाण्याची दिशा असल्यामुळे तुम्ही कासव उत्तर दिशेला ठेवू शकता. तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर, तसेच अशीच माहिती पुन्हा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.